कृषी विभागाच्या P M F M E योजनेत लाभ घेतलेल्या अहमदनगर जिल्ह्यातील देवळाली प्रवरा येथील श्रीमती सरोजनि फडतरे यांनी समृद्धी अॅग्रो ग्रुपच्या माध्यमातून तृणधान्यावरील विविध उत्पादनांचे उत्पादन सुरू केले. तृणधान्यामध्ये असणाऱ्या पौष्टिक घटकांचे महत्त्व मानवी आहारामध्ये अतिशय महत्त्वाचे आहे हे समजल्यामुळे तृणधान्याची मागणी सर्व थरातील लोकांमध्ये वाढू लागली आहे. त्यांच्या गुड टू ईट या ब्रँडची मागणी भारतातच नाही तर विदेशात पण भरपूर वाढत आहे.
मिलेटमध्ये हेल्दी जे गुणधर्म आहेत त्याच्यामध्ये डायटरी फायबर जास्त आहे, तसेच ते ओबॅसिटीला एकदम चांगला आहे, डायबिटीस कंट्रोलमध्ये येतो, त्यासाठी आपण हे प्रोडक्ट आपण निवडलेत. एक आपल्याला एक्सपोर्टची ऑर्डर आली होती, कृषी अधिकाऱ्यांकडून आपल्याला P M F M E योजनेची माहिती मिळाली, तर त्याच्यानुसार आम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊन आपण मशीन्स काही मशीन्स खरेदी केले. एकवीस दिवसामध्येच आपलं लोन हे मंजूर झालं. आपल्याला एक सोळा लाखाचं लोन आम्हाला मिळाले आणि त्याच्यातून आपली सबसिडी ही साडेपाच लाखाची आहे. ह्या योजनेचा लाभ म्हणजे असं की एका कमीत कमी कागदपत्रांची पूर्तता लागते आणि प्रोजेक्ट रिपोर्ट हा सुद्धा त्यांच्याकडूनच आपल्याला सर्व काही तयार करून घेता येतो. ह्या योजनेचा लाभ मिळाल्यानंतर आम्ही अमेरिका आणि दुबईमध्ये आपण एक्सपोर्ट चालू केले. आपले प्रोडक्ट हे ज्वारीचे पोहे, ज्वारीचा रवा, इडली, रेडी चिवडा आहे ज्वारीचा, बाजरीचे पोहे, नाचणीचा रवा आहे, नाचणीची इडली, नाचणीचा डोसा. एक्सपोर्टमध्ये आपलं नेदरलँड, बेल्जियम, अमेरिकेमध्ये पण आपलं प्रोडक्ट जातं. तसं दुबईला सुद्धा आपला ज्वारीचा रवा आणि नाचणीचा रवा हे जातात.